मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या एन व्ही फिश कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या एन पी फिश कंपनीमध्येच तेव्हा मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. N P fish company, hotel R D R समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छत्तीस सव्वीस आणि सत्तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न नव्वद सहासष्ट.
कुंडल कुस्ती मैदानात पैलवान हर्षल सदगीर याने केली दिलगिरी व्यक्त. कुंडल येथील महाराष्ट्र कुस्ती मैदानात तिसऱ्या क्रमांकाची ही कुस्ती महेंद्र गायकवाड याची होणार होती. त्याच्या ठिकाणी ऐनवेळी हर्षल सदगीर याने खेळली. या ऐनवेळी केलेल्या बदलामुळे आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्राकडून पैलवान हर्षल द- सदगीर याने दिलगिरी व्यक्त केली.
सर, एक एक निवेदन करणार आहे मी. वीस दिवसापूर्वी महेंद्र गायकवाड बरोबर मिर्झा इराण ही कुस्ती ठरलेली होती, पण अचानक रात्री साडेबारा वाजता महेंद्र गायकवाडच्या ऐवजी हर्षल सदगीर हा आम्हाला पैलवान इथे घेण्यात यावा लागला नाईलाजानं. वास्तविक पाहता वीस दिवसापूर्वी ठरलेली कुस्ती आमची ही कुस्ती रद्द करायला नाही पाहिजे होती. आणि का रद्द केली ही आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्राने त्याचा खुलासा केला पाहिजे, त्याचे वस्ताद गोविंद पवार यांनी खुलासा केला पाहिजे. आज हे सगळं मैदान भरत आहे, ते आम्ही या महेंद्र गायकवाडच्या नावावरती आम्ही त्याची जाहिरात केली, पण अचानक रात्री बारा वाजता महेंद्र गायकवाड हा क्या हो गया, काय झालं आम्हाला माहित नाही आणि या अचानक कुस्ती बदलली. आम्ही या तालमीचा निषेध करतो, निषेध.
आज खरं तर मी या ठिकाणी या मैदानासाठी आलोय, कुंडल या ठिकाणी अं, मिर्झा इराणी पैलवान सोबत जे महेंद्र गायकवाड याच्या जागेवरती खेळायला आलोय मी. एक आता वस्तादांनी हे केलं की तालमीचा निषेध. मी खरंच सगळ्यांच्या वतीनं, आमच्या आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाच्या वतीनं, काकासाहेब पवारांच्या वतीनं माफी मागतो, कारण काल एक पुण्यात मोठी स्पर्धा चालू होती, त्या स्पर्धेत मी पण उतरलो होतो. त्या स्पर्धेत मी दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला माघार घेतली. महेंद्र गायकवाड फायनल पर्यंत होता. आता ती फायनल सुरू झालेली आहे, त्यामुळे महेंद्र गायकवाड या ठिकाणी येऊ शकला नाही. तरी मी कुंडलगाव ग्रामस्थांचे पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय संकुलच्या वतीनं माफी मागतो आणि अ, मोठ्या मनाने आपण पण महेंद्र गायकवाड असेल किंवा आमच्या तालमीला माफ करावं एवढंच बोलतो. धन्यवाद.